आंबा दे ना मम्मा.
स्माईल.
आंब्याचा रस प्यायला लागते.
याचा रस प्यावा लागते. ओचे बापले. आंबा.
गोड गोड आंबा.
गोड गोड आहे. आवडला तुला?
ओलं. मला आवडला.
आवडला. Okay.
Okay, welcome.
<laughs> Happy.
Welcome.
Okay, happy.
खूप छान, हॅपी.
<laughs> अरे बापरे, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
एक नंबर आहे मम्मा.
<laughs> हो, एक नंबर आहे. दाखव मला, बघू दे, बघू दे मला, बघू दे, बघू दे, <laughs> बघू दे, बघू दे ना ग पिल्लू, प्लीज ग. ए पिल्लू, दे ना ग थोडूशा. दे ना ग, दे ना ग, दे ना ग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चिमुकली या मम्मीला तिच्या मागत होती आंबा खाण्यासाठी. तर आंबा लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ते फेवरेट असतो आणि ते सगळ्यांनाच आवडतो. तर चिमुकली आंबा खाण्यासाठी तिच्या मम्मीला लाडीगोडी लावून ती आंबा घेत आहे आणि जेव्हा ती आंबा खात आहे तर तिच्या मम्मीला म्हणत आहे की एक नंबर आंबा आहे, गोड गोड आहे. तर किती छान बघा. आणि मम्मा तिला विचारत आहे, कसं लागते का आंबा? म्हणलं तर छान लागते, खूप छान आहे, खूप सारा हॅप्पी म्हणत आहे. तर एक नंबर बरं का. तर लहान मुलांच्या जेव्हा चेहऱ्यावर आनंद येतो तेव्हा मम्मीलासुद्धा आनंद होतो बरं का. तर या छोटीसा चिमुकलीचा व्हिडिओ बघून मलासुद्धा खूप आनंद झालेला आहे आणि मलासुद्धा खूप छान वाटलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.